नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काय बनवून दाखवत आहे मैत्रिणींनो. तर चला आज बघा, आज आपण साधं आणि सोपं पिठलं बनवणार आहोत. काय बनवणार आहोत? साधं आणि सोपं पिठलं. तर बघा, पिठलं बनवण्यासाठी हे चण्याची डाळ म्हणतात त्याला, चण्याची डाळ बी म्हणतात आणि हरभऱ्याची डाळ बी म्हणतात. तर हे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे बेसन पीठ. आता ह्या बेसन पिठापासून आपण पिठलं बनवणार आहोत. तर हे बघा, आपण बेसन पीठ घेतलेलं आहे प्रथम. आणि बेसनामधले दोन प्रकार असतात. सुकं बेसन म्हणजे चण्याची हरभऱ्याची डाळ वाटून पाट्यावर त्याचं सुकं बेसन बनवलं जातं. आणि पातळ बेसन म्हणजे पीठ दळलेल्या बेसन पिठापासून पातळ बेसन बनवलं जातं. तर असे दोन प्रकार बेसन पिठाचे आहे. तर आज आपण बेसन हे बनवणार आहोत. तर हे बघा, बेसन बनवण्यासाठी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी लागणारं बघा मी काय काय घेतलेलं आहे. बेसन बनवण्यासाठी काय काय वस्तू लागतात त्या घेतल्या आहे. तर प्रथम हे जिरे आणि मोहरी घेतलेले आहे आणि लसण. हा लसण, जिरे, मोहरी ही तडक्यासाठी घेतलेले आहे आणि हा कढीपत्ता तडक्यासाठी. त्याच्यानंतर हा कांदा घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्या, टमाटे घेतले आणि वरून टाकण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे आणि हळद आणि मीठ. हे बघा, असे साहित्य आपण सर्व काही घेतलेलं आहे बेसन बनवण्यासाठी. तर मैत्रिणी चला आता आपण बेसन कसं बनवता ते तुम्हाला मी दाखवते. साधं आणि सोपं आपलं गावाकडचं जसं गावाकडं बनवतात त्या पद्धतीने मी तुम्हाला बेसन बनवून दाखवत आहे. माझ्या सर्व रेसिपी गावाकडच्या असणार आहेत. हायफाय रेसिपी माझ्याकडं नाही, मला जसं येतं मी तसं बनवणार आहे. पण हे बेसन बघा, असं बनवून बघा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता बघा मैत्रिणींनो, आपण प्रथम काय घेतलेलं आहे, हे बेसन पीठ. आता हे बेसन पिठावर आपण काय टाकणार आहोत, ही बघा हळद. आता हळद बेसन पिठावर का बरं वरून टाकलेले आहे, कारण हळद जर तडक्याला टाकली तर जळते आणि काळा कलर येतो. त्याच्यासाठी बेसनवरच ही हळद टाकायची. आणि आता त्याच्यावर आपण थोडं बेसन पिठावर पाणी टाकणार आहोत. पाणी टाकून असं सर्व कालून घेणार आहोत बेसन पीठ, असं एक जीव करणार आहोत, हे गिठ्ठ्या होऊ नाही देणार. कारण बेसन पीठ जर चांगलं व्यवस्थित कालवलं नाही तर बेसन पिठामध्ये पूर्ण ह्या गिठ्ठ्या बनल्या जातात. त्याच्यासाठी हे बेसन पीठ असं छान असं कालून घ्यायचं, हळद आणि पीठ असं एकत्र करून असं छान असं. आता बघा, हे छान असं मस्त मुरण आपण तोपर्यंत तडका देणार आहोत. तर आता याला थोडं चांगलं कालून घेऊ द्या मला.
आता याच्यातल्या पूर्ण आपण अशा गिट्ट्या फोडलेल्या आहे. आता पूर्ण एकजीव करून असं हे बेसन पीठ आपण कालवून घेतलेलं आहे. ते बघा, असं एकजीव कालवलेलं आहे. आता हे बेसन पीठ आपण बाजूला ठेवणार आहोत तडका देऊपर्यंत. चला मैत्रिणींनो, आता आपण काय काय टाकणार आहोत बेसन पीठ का बेसन बनवण्यासाठी. तर मैत्रिणींनो, प्रथम आपण मैत्रिणींनो हे टाकणार आहोत कढीपत्ता. तर प्रथम आपण कढीपत्ता टाकणार आहोत. हे बघा, आता कढीपत्ता टाकलेला आहे आपण. आता कढीपत्ता टाकल्यानंतर आपण काय टाकणार आहे मैत्रिणींनो, जिरे आणि लसण आणि मोहरी. जिरे, लसण आणि मोहरी म्हणजे यांचा चांगला असा मस्त तडका. त्याचा तडका दिला ना तर बेसन अगदी खायला छान लागतं आणि खरपूस लागतं. तर मैत्रिणी, या प्रकारे तुम्ही बेसन बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता त्याला थोडं आपण असं हलवणार आहोत ते जळंत. आता याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत त्याच्यात, हे बघा कांदा. आता हा कांदा टाकला. त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, हिरव्या मिरच्या. आता हिरव्या मिरच्या टाकल्या. त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, टमाटे. आणि त्याच्यावर थोडं काय टाकणार आहोत, मीठ चवीनुसार. कारण टमाट्यामध्ये आणि कांद्यामध्ये यांच्यामध्ये मीठ टाकलं तर चवदार असं बेसन बनतं आणि चवीला छान लागतं. वरतून तर आपण टाकतो चवीनुसार, पण कांदा भाजताना तर फोडणीला टाकताना आणि कांदा लवकरच शिजतो, म्हणजे नरम होतो. आता हा तडका छान असा मस्त आपण कांदा हे तळून घेणार आहे आणि चांगला बारीक असं शिजून घेणार आहे टमाटे वगैरे. आज साधं सोपं आपण बेसन कसं बनवता हे मी तुम्हाला दाखवत आहे. आता कधी काळ कसं पावसाळ्यामध्ये काही जेवणा काही भाजीला नसलं तर फट दिवशी बेसन पीठ असलं तर बेसन पीठ दुकानातून बी आणता येतो आणि पटकन बेसन बनवता येतो. बेसन भात, कोणी बेसन भात करून खातं, कोणी पोळ्याबरोबर खातं, भाकरीबरोबर. तर हे आपल्या महाराष्ट्रामधली पहिली रेसिपी असती कोणती, बेसन. बेसन हे आवडतीचं जेवण असतं आपल्या इकडं. बेसन हे खूप आवडतीचं. लसणाची चटणी, बेसन आणि बाजरीच्या भाकरी या पाट्यावरच्या खूप. आता हे बेसन आपलं बघा छान असं तडका बसतोय. आता बेसनाला छान असं टमाटे हे छान तडका बसतो आहे.
तर ह्या पद्धतीने असं छान होऊन द्यायचं. आता हे बारीक टमाट्याला असं थोडं दाबून आणि हे करायचं, म्हणजे काय होतं, टमाटे बारीक शिजल्या जातात आणि बारीक होतात. तसे आपण बारीकच कापले आहे, पण त्याच्यात थोडेसे अजून बारीक शिजल्या जाते आणि टेस्ट येते. तर तोंडाला चव वाढवणारे आणि चवदार लागणारं असं आपण बेसन बनवत आहे. तर मैत्रिणी, तुम्हाला मी सांगितलं बेसनाचे दोन प्रकार आहे. एक प्रकार बघा मैत्रिणींनो, हरभऱ्याची डाळ भिजत घालायची आणि ते पाट्यावर त्याचं बेसन बनवायचं, ते सुक्कं बेसन बनलं जातं. आणि हे बेसन आहे ते पातळ बनलं जातं थोडं. तर आता आपण थोडंसं त्याच्यावर झाकण ठेवणार आहे, कांदा आणि मिरच्या नरम होण्यासाठी टमाटे. चला मैत्रिणी, आपण ताट काढून घेऊया. हे बघा, छान असं नरम झालेलं आहे. चांगला असं हलवून घेऊ. हे बघा, कांदा लसण आणि याचा छान असा तडका बसलेला आहे. आता याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, हे बघा बेसन. आता आपण हे बेसन हळद आणि बेसन कालवलेलं होतं ना, ते टाकणार आहोत आणि त्याच्यावर थोडंसं पाणी. आता असं पाणी टाकलं आहे. आता बघा बेसनाला काय छान असा कलर आलेला आहे आणि बा असं वाटतं किती खावा. तर मैत्रिणी, अशा भाज्या करायच्या, भाज्या बघताच माणसाचं मन झालं पाहिजे खाण्यासाठी. तर बघा आता हे आपलं बेसन आज कसं तयार होत आहे. आता याला गरा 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 असं छान हलवायचं, म्हणजे एक जीव करायचं. हे असं चांगलं हलवायचं टमाटे वगैरे. तर मैत्रिणी, बेसन कसं बनवता हे मी तुम्हाला आज दाखवलं आहे. तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुढची रेसिपी मी लवकरच तुम्हाला तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर आज आपली साधी सोपी आहे बेसन, बेसन दाखवत आहे तुम्हाला. तर बघा ह्या पद्धतीने करून बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा मैत्रिणींनो, असं मस्त असं हलवून घ्यायचं, असं कडवायचं. याला काय म्हणतात, कडवायचं. हे जर जेवढं चांगलं तुम्ही बेसन कडवलं तेवढं ते बेसन छान होणार. आणि चांगलं हलवल्यावर जर तुम्ही बेसन पीठ टाकलं आणि थोडंसं हलवलं आणि लवकर उतरून घेतलं तर बेसन पीठ हे कडणार नाही. तर बेसनाला छान असं कढावं लागतं. आता हे बघा आपलं बेसन किती छान कडलेलं आहे. हे बघा किती छान कडलेलं आहे आणि त्याला असं छान हलवलेलं आहे. म्हणजे सर्व कांदा वगैरे हे सर्व आपण टाकलेला, मीठ मिरची हे सर्व एकत्र झालेले आहे.
हे बघा, हे किती छान असं आता आपलं बेसन कडत आहे. हे बघा मैत्रिणी, छान असं बेसन कडत आहे. तर आता याच्यावर बघा आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहोत. हे चव बाजूने सगळं मीठ टाकायचं आहे त्याच्यावर, कारण मीठ का आणि खारट बघून मीठ टाकायचं तुमच्या पद्धतीने. हे बघा, असं बेसनाकडं बघून असं वाटतं किती खावा, असं बेसन बनवायचं. म्हणजे पाहणाऱ्याला बी चांगलं, खाणाऱ्याला बी चांगलं. तर आज आपण साधं सोपं आपलं गावाकडच्या पद्धतीने मी गॅसवर बेसन बनवले आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बेसन बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता मैत्रिणींनो, आपण काय टाकणार आहे, आपलं हे बेसन असं छान असं तयार झालेलं आहे. हे बघा, हे बघा किती छान असं तयार झालेलं आहे. तर आता याच्यावर काय टाकायचं आहे, कोथिंबीर. तर बेसन चांगलं कडलेलं आहे. तर हे बघा, आपण बेसनावर कोथिंबीर टाकलेले आहे. आता हे पहा, छान असं आपलं बेसन आता एकदम छान झालं आहे. आता ही कोथिंबीर टाकली ना आपण, तर कोथिंबीर शिजण्यासाठी परत एकदा एक त्याला पलटी मारणार आहोत. म्हणजे कोथिंबीर सर्व ठिकाणी अशी लागली पाहिजे. तर गरम गरम असं चणचणीत आणि झणझणीत असं छान तोंडाला चव वाढवणारं बेसन मी आज बनवलेलं आहे. तर मैत्रिणी, असं बेसन तुम्ही बी बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब आणि खाऊन बघा बेसन कसं झालेलं आहे. हे बघताच असं वाटतं किती खावा. तर आज आपलं बेसन तयार झालेलं आहे. गरम गरम बेसन असं. तर चला मैत्रिणी, आपलं बेसन हे तयार झालेलं आहे आज. मैत्रिणी पहा, झणझणीत आणि चमचमीत असं छान असं आपण बेसन बनवलं आहे. या पद्धतीने तुम्ही बेसन बनवा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधं आणि सोपं. तर हे बघा, आपलं गावाकडचं साधं आणि सोपं बेसन पहा किती छान झालेलं आहे. बाजरीची भाकर आणि लोणचं, हे लोणचं आहे, बाजरीची भाकर आणि कांदा आणि हे बेसन. तर बघा, ह्या पद्धतीने मी बनवलं आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. छान अशी बाजरीची भाकर बनवा.
तर बघा मैत्रिणींनो, जी भाकर आहे तिचं कोणची असो, चपाती ज्वारीची कोणची, तिच्यावर खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.